ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत. प्रवरा नदीला उन्हाळी आवर्तन सुरू आहे. त्यामुळं संगमनेर शहर आणि परिसरातील अबालवृद्ध पोहण्यासाठी नदीवर गर्दी करतायत. शरीरातील गरमी कमी व्हावी आणि थंड पाण्याचा मनसोक्त आनंद घ्यावा यासाठी नदी परिसरामध्ये पोहण्यासाठी अनेक तरुण, युवक, मुलं गर्दी करतायत. यंदाचा उन्हाळा तसा फार कडक आहे. घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. त्यामुळं या उन्हापासून संरक्षण व्हावं आणि आनंदही मिळावा यासाठी अनेक तरुण प्रवरा नदीचा आसरा घेत आहेत. संगमनेरकरांसाठी नगर परिषदेनं चांगली सुविधा गंगामाई घाटावर करून दिली आहे. मात्र पोहताना नागरिकांनी काळजी घ्यावी असंही आवाहन केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.